घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 21 जुलैच्या भागामध्ये फायनली जानकीच्या भूतकाळाचा अध्याय देवळात उलगडलेला आहे. गुरुजींनी जानकीच्या समोर अखेर तिचा भूतकाळ आणि सगळं सगळं समोर आणलंय. पार्वतीने आता जानकीच्या पायाशी येत आपण चुकलोय म्हणजेच लताने सगळा भूतकाळ सांगितलाय आणि त्यानंतर पेटून उठलेल्या जानकी ऐश्वर्याची काय अवस्था केली आणि ऐश्वर्याला कसं हाकलून लावलंय सगळं सगळं पाहू. इकडे जानकी देवपूजा करत असते आणि ती या सगळ्यामध्ये आता विचार करत असते काय घडलं होतं नक्की. आणि तिला आठवतं की अचानकपणे लताला तिकडे आता जेव्हा आपण पेपर हे करायला आलो होतो तेव्हा अचानकपणे खोकला आला होता. हिला हा खोकला का येतो, म्हणजे काहीतरी कारस्थान आहे का? त्यावेळेला ऐश्वर्याने काही पेपर चेंज केलेत का? काय झालं असेल? जानकीच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते की या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे. मला ना ते सगळं सगळं शोधून काढायला पाहिजे आणि नक्की ऐश्वर्या आणि लता यांचं काय नाटक चाललंय हे सुद्धा समोर आणायला पाहिजे, असा विचार करत आता जानकी तिथून उठणार तितक्यात तो ग्लास दिसल्यामुळे तिला सगळा प्रकार लक्षात येतो आणि मग त्यानंतर सत्याचा शोध घेण्यासाठी जानकी तडक तिकडून निघते. तोपर्यंत लता सांगत असते, हे बघ तुझं काम झालं ना, आता मला इथून जाऊ दे ऐश्वर्या. ऐश्वर्या सांगते, तुम्ही अचानकपणे जर का इथून निघून गेलात ना तर घरामध्ये संशय येणार. संशय आल्यावरती ही पार्वती नव्हती, ही बाई कोणतरी फ्रॉड होती, मग तुमच्या मागे पोलीस लागणार, पोलीस तुम्हाला पकडणार. मी तुम्हाला जरी तुमच्या मुलीचा पत्ता दिला तरीसुद्धा, मुलीचा पत्ता दिला तरी पण तुम्ही तुमच्या मुलीपर्यंत पोहोचूच शकणार नाही. कारण कारण या सगळ्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलीपर्यंत पोहोचण्याच्या आधीच पोलीस तुम्हाला पकडतील आणि सगळा खेळ खतम होईल. लक्षात घ्या, उगाचच काहीतरी करू नका. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लता, अगं मग मी काय करायचं आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, थोडा वेळ थांबा, सगळं सेट होऊ दे, मग मी सांगणार आहे की पार्वती आईला चार धामची पूजा करायची आहे आणि त्यानंतर चार धाम करायचे आहेत, म्हणून तुम्ही जा आणि मग कशाला, मग बघू नंतर काय कसं सांगायचं ते, कळतंय का? असं म्हटल्यावरती पार्वती म्हणजेच लता सांगायला लागते. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो दुसरा पर्याय आहे का आपल्याकडे? यावरती मग सारंग सांगायला लागतो, तुम्ही काही काळजी करू नका, काही झालं तरीसुद्धा मी लवकरात लवकर आम्ही तुम्हाला इथून बाहेर काढण्याचा नक्कीच प्रयत्न करू. असं म्हटल्यावर ती पार्वती सांगायला लागते, लवकर करा हे सगळं, मला आता इकडे जीव घुसमटतो, मी तुझ्या हातापाया पडते, मला माझ्या मुलीचा पत्ता दे आणि इथून लवकरात लवकर बाहेर काढ. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही जर का अजून थोडं मला कोऑपरेट केलं ना तर आणि तरच मी तुम्हाला या सगळ्यातून बाहेर काढू शकेन. असं म्हटल्यावरती मग मात्र ताबडतोब आता इकडे लता रडायला लागते. सारंग तिला समजवतोय. सारंग तर पूर्णपणे बायकोचा बैल झालेला असतो. त्याला तर ऐश्वर्या जे म्हणेल ते प्रमाण, ऐश्वर्या जे म्हणेल ते प्रमाण आणि ऐश्वर्या जे करेल तेच प्रमाण.
हे माहिती असल्यामुळे सारंग आता पूर्णपणे इकडे ऐश्वर्याच्या अधीन झालेला असतो. या सगळ्यामध्ये आता पार्वतीला म्हणजेच लताला कळत नसतं की ही ऐश्वर्या खरंच खरं बोलते आपल्यासोबत की हिचं आत्ता पण नाटक चालू आहे. नक्की ऐश्वर्याचं काय चालू आहे लताला कळत नसतं, पण ऐश्वर्या तिला गोल गोल घुमवत असते आणि गोल गोल घुमवून एका वेगळ्याच वळणावर आणून सोडणार असते. इकडे ज्या वेळेला लता आपल्या रूममध्ये येते, ऑलरेडी जानकी त्या रूममध्ये आलेली असते. जानकी रूममध्ये येऊन थांबल्यावरती लता तिला बघून घाबरते आणि जानकीचा पवित्रा बघून लताला जबरदस्त धक्का बसतो. आणि त्यानंतर मग आता लता गडबडते आणि त्यानंतर जानकी तू इथे काय करतेस असं ती म्हणायला लागते. ज्या वेळेला ती हे सगळं म्हणते त्यावेळेला जानकी म्हणते काही नाही, तुमची चौकशी करायला आले होते, पण तुम्ही मला बघून इतक्या घाबरायचं कारणच काय? काय इतक्या घाबरताय? तुमच्या रूममध्ये भूत बघितल्यासारखं का बरं घाबरलेत सांगा, असं म्हणत ती आता लताला प्रश्न विचारायला लागते. लता म्हणते नाही घाबरले नाही, अचानकपणे तू माझ्या समोर आलीस ना म्हणून मला जरा भीती वाटली, बाकी काहीच नाही. यावरती जानकी म्हणते मला बघून घाबरण्यासारखं आहे तरी काय माझ्यामध्ये? नाही नाही, कसं आहे, मी तुमची का चौकशी करायला आले तुम्हाला माहिती आहे का, असं म्हणत जानकी सांगायला लागते. म्हणजे कसं आहे, तुम्ही वरचेवरती जरा आजारी पडताय ना, म्हणून म्हटलं जरा तुमची चौकशी करावी. यावरती लता म्हणते म्हणजे? त्यावरती जानकी म्हणते अहो असं काय करताय, त्या दिवशी सुद्धा बघा DNA sample द्यायचे होते तेव्हा पण तुम्हाला चक्कर आली, तेव्हा पण तुम्हाला ठसका लागला. काल बघा, काल आपल्याला पेपर साईन करायचे होते, मी पेपर तिकडे ठेवायला आले होते बरोबर ना, त्यावेळेला पण तुम्हाला असाच त्रास झाला होता. म्हणजे काय नक्की होतंय तरी काय? त्यासाठी मी तुमच्यासाठी आता गोळ्या आणल्यात ना, तुम्हाला बीपीचा त्रास ना तुम्हाला शुगरचा त्रास, मग हे सगळं असं का होतंय तुमच्यासोबत? असं म्हणत जानकी तिच्या वर्मावरती बरोबर बोट ठेवते आणि वर्मावरती बोट ठेवल्यावरती मग आता इकडे लता गडबडते. ह्या जानकीचा असा पवित्रा आत्तापर्यंत मी कधी पाहिला पण नव्हता, अशी काय ही जानकी इतकी का पेटून उठले असं ती म्हणायला लागते. बरं तोपर्यंत मग आता जानकी सांगते सारखा सारखा त्रास होतोय ना त्यासाठी मी तुमच्यासाठी औषध आणले, असं म्हणत जानकी तिला त्या गोळ्या देते. लता त्या गोळ्या पटकन घेते आणि त्यानंतर मग आता जानकी सांगायला लागते कसं आहे, असा त्रास ज्याला होतो, ज्याला बीपी आणि शुगर वगैरे असा त्रास असतो, मग त्यासाठी या गोळ्या आहेत. कसं आहे ना, पण जर का बीपी शुगरचा त्रास नसेल आणि त्या माणसाने ह्या गोळ्या घेतल्या तर त्या माणसाचं काय होईल हे मात्र काही सांगता येत नाही. तुम्ही समजदार आहात ना? बरं ते जाऊ दे, तुम्हाला काही हे सांगून उपयोग नाहीये. हे गोळ्यांचं पॅकेट तुम्ही तुमच्याकडे ठेवा, या सगळ्या गोळ्या घ्या, म्हणजे तुमचा हा जो काही सारखं सारखं आजारी पडण्याचा त्रास आहे ना तो आजारी पडण्याचा त्रास पूर्णपणे आता संपून जाईल काय, असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे लता खोकायला लागते, गिळलेल्या गोळ्या काढायला लागते आणि ती विचार करते, नाही नाही, जर का आता मी ह्या गोळ्या घेतल्या तर मात्र माझं काही खरं नाही आहे असा आता विचार करते. पण त्यावेळेला जानकी मात्र तिला बरोबर अडकवते आणि जानकी तिला सांगायला लागते की ह्या घ्या, ह्या तुम्ही गोळ्या पूर्ण घ्या आणि जानकी निघून जाते. आता मात्र लता गडबडते, हे काय घडलं, अरे बापरे, नाही नाही, मला जर का काही झालं तर मला माझ्या मुलीला भेटायचं आहे, तिच्याशी बोलायचं आहे आणि या आयुष्यामध्ये हे एकच आता हे का राहिलेलं आहे, मी असं करू शकत नाहीये, मला ह्या गोळ्या उलटून काढल्या पाहिजेत. म्हणून आता ती गोळ्या उलटून काढण्यासाठी अंगणात येते आणि अंगणात आल्यावरती ती आता म्हणजे गोळ्या बाहेर कशा येतील यासाठी प्रयत्न करत असते. तोपर्यंत तिकडे जानकी येते आणि काय झालं, म्हणजे गोळ्या खाल्ल्यात म्हणून इतक्या घाबरलात की काय तुम्ही? कसं आहे ना, मी इतकी अजून निष्ठुर झालेली नाहीये की या सगळ्यामध्ये तुम्हाला मी असं करण्याचा प्रयत्न करेन. काही नाही, साध्या विटॅमिनच्या गोळ्या होत्या, त्या खाल्ल्यात तर तुम्हाला काहीच होणार नाहीये, पण तुम्ही जे करताय ना ते मात्र तुमच्यासाठी घातक आहे. कोण आहात तुम्ही? पार्वती तर 100% नाही आहेत. त्या ऐश्वर्याच्या नादी लागून तुम्ही इकडे आलेले आहात ना, मला सगळं माहिती आहे, पण तुम्ही इकडे येऊन काय केलं? माझं कुटुंब तोडलं. तुम्हाला पण कुटुंब असेल ना, कुटुंबात कोणीतरी असेल ना, मग तुम्ही विचार करा की कुटुंबाचे ज्या वेळेला हिस्से होतात किंवा आपल्या व्यक्ती आपल्यापासून लांब होतात तेव्हा काय होतं? आपल्या व्यक्ती आपल्यापासून लांब होतात ना तेव्हा काय होतं हे मला विचारा. मला विचारा की आपल्या व्यक्ती जेव्हा आपल्याला सोडून जातात किंवा ज्या व्यक्तीसाठी आपण आस लावून बसलेलो असतो ती व्यक्ती आपल्याला भेटतच नाही आणि भेटण्याची आशा पण नसते, तेव्हा काय वाटतं हे मला विचारा. आज माझं हे कुटुंब माझ्यासोबत आहे, पण त्या कुटुंबाला पण तुम्ही माझ्यापासून दूर केलं. का वागलात तुम्ही असं? माझ्या कुटुंबाला माझ्यापासून दूर करण्यासाठी का केलं ते? आज माझ्या आई ज्या माझ्यावरती मुलीसारखं प्रेम करायच्या त्या आज या सगळ्यामध्ये आता माझ्या विरोधात झाल्यात. माझ्या आई मला हे करायला तयार नाही आहेत. आज माझ्या आई माझं तोंड बघायला तयार नाही आहेत. आणि कोणासाठी करताय तुम्ही? कोण कुठली ती ऐश्वर्या, तिच्यासाठी हे सगळं करताय? नाही नाही, हे सगळं तुम्ही जे काही करताय ना खूप चुकीचं करताय. आज जर का माझ्या आई माझ्याशी बोलत नाहीये तर हे फक्त तुमच्यामुळे. आणि जर का उद्या तुमचं एखादं नातं आहे, म्हणजे तुमची मुलगीच समजा ना, जर तुमची मुलगी तुमच्याशी बोलली नाही तर, तिने तुमच्याशी नातं तोडलं तर, आणि याची शिक्षा तुम्हाला मिळणारच आहे. तुमची मुलगी तुमच्याशी नातं तोडली आणि तुमच्याशी बोलणार नाही, मग काय कराल तुम्ही? दुसऱ्याची नाती तोडताना तुम्हाला काहीच वाटलं नाही आणि माझी नाती तोडताय तुम्ही आणि तुम्हाला काहीच होणार नाही असं वाटतंय तुम्हाला. आणि कुणासाठी करताय? ऐश्वर्यासाठी. ती ऐश्वर्या कुणाचीच सख्खी नाही, ना तुमची ना कुणाची ना कुणाची. ती फक्त तिचा हेतू साध्य करून घेण्याचा प्रयत्न करते आहे आणि त्यानंतर तुमचा उपयोग झाल्यावर ती तुम्हाला फेकायला पण कमी करणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या वेळेला मी तुम्हाला सोडणार नाहीये. काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे मी तुम्हाला सोडणार नाही.
पोलिसात देईन. ज्या वेळेला मला सत्य समोर कळेल ना, त्यावेळेला खरंच तुमची काय अवस्था करेन ते बघा. कारण माझं घर तुम्ही तोडलेत, माझ्या घराचे तुम्ही हिस्से केलेत, माझ्या घराला तुम्ही बर्बाद केलेत, मी तुम्हाला सोडणार नाही. जानकीने जबरदस्त इशारा दिलेला असतो आणि जबरदस्त इशारा देत पार्वतीला असं काही सुनावलेलं असतं की या सगळ्यामध्ये आता पार्वतीने जानकीचं हे भयंकर रूप याच्या आधी कधी न पाहिल्यामुळे ती चांगलीच गडबडते आणि गडबडून ती आता एकदम हे होते. जानकी निघून गेल्यावरती पार्वती विचार करायला लागते, म्हणजेच लता विचार करायला लागते, नाही नाही, काय घडलं हे सगळं? मी जर का असंच हे आता इथे राहिले तर काही खरं नाही आहे. जानकीचं हे रूप मी आत्तापर्यंत कधीच पाहिलं नव्हतं आणि त्यामुळे त्यामुळे आता काय करू देवा, वाचव तू या सगळ्यातून मला. मग जानकी इकडे लताला धडा शिकवून ऐश्वर्याच्या रूममध्ये येते. हिच्या रूममध्ये पेपर असतील, हिने काहीतरी केलंय, पेपर बदललेत हे 100%. मग कुठे आहेत ते ओरिजिनल पेपर किंवा काय केलंय नक्की हे जाणून घेण्यासाठी ती ऐश्वर्याचं कबर्ड खोलते. कबर्ड खोलून ऐश्वर्याच्या कबर्डमध्ये ती आता काय आपल्याला वस्तू मिळत आहेत हे पाहण्या, नक्की कुठे पेपर ठेवलेत मला हे बघायलाच पाहिजे. ही जे काही वागती आहे ना, हिने पेपर तिच्या रूममध्येच ठेवले असतील असं म्हणत ती आता तिचं कबर्ड खोलते, ड्रेसिंग टेबल खोलते. सगळ्या गोष्टी खोलल्यावरती आता इकडे तिला पेपर तर कुठे मिळत नाहीये. मग तिच्या आता वॉर्ड्रोबमध्ये येते. वॉर्ड्रोबमध्ये आल्यावरती ती पेपर, फाईल किंवा जे काही मिळणार असेल बघायला ते काढण्याचा प्रयत्न करत असताना अचानकपणे ऐश्वर्याची जी काही आता पर्स असते ती पर्स खाली पडते. पर्स खाली पडल्यावरती त्याच्यामधून आता जानकीचा आणि तिच्या आईचा फोटो खाली पडतो आणि हे मात्र जानकीच्या खूप मोठं पथ्यावरती पडतं. जानकीला या सगळ्यामध्ये आता इकडे खूप मोठा धक्का बसतो, ज्या वेळेला आपल्या आईचा आणि आपला हे दोन्ही फोटो जानकीच्या समोर आलेले असतात. आणि त्याच वेळेला जानकी लगेच पर्स उघडते, दुसरा तुकडा काढते, दोन्ही तुकडे जोडते आणि दोन्ही तुकडे जोडल्यावरती मग मात्र आता जानकीला सत्याचा असा काही उलगडा होतो आणि या सगळ्यामध्ये सत्य असं काही समोर येतं की आता जानकी गडबडते. हे कसं काय, हिच्याकडे कसं काय माझ्या आईचा फोटो? म्हणजे ह्या आईचा फोटो मला मधुभाऊंनी सांगितल्याप्रमाणे तो फोटो फक्त आणि फक्त आता माझ्या आईकडे असण्याची शक्यता आहे. मग माझ्या आईकडे असण्याची शक्यता असलेला हा फोटो ऐश्वर्याकडे कसा? म्हणजे ऐश्वर्याला माहिती आहे का की ही माझी आई कुठे आहे ती? नाही नाही, ही माझी आई आहे. आणि आईला उराशी कवटाळत जानकी रडायला लागते. पहिल्यांदा आईचा फोटो, म्हणजे आईचा जुना पण फोटो तिच्याकडे आज पहिल्यांदा आलेला असतो आणि ही माझी आई आहे हे तिला आज पहिल्यांदा समजलेलं असतं आणि आईचा फोटो उराशी कवटाळत बिचारी जानकी आता रडायला लागते. हमसाहुमशी बिचारी रडत असते आणि आता या आईचा शोध घेण्यासाठी ऐश्वर्याचा जीव घ्यायला लागला तरी बेहत्तर असं आता ती विचार करते आणि त्यानंतर ती आता ऐश्वर्याची वाट पाहत बसते ऐश्वर्याला विचारण्यासाठी की माझी आई कोण आहे आणि ऐश्वर्याला हे सत्य कसं काय माहिती, ऐश्वर्याला हे सत्य कसं काय माहिती हे आता ती विचार करत बसलेली असताना तिकडे तितक्यात ऐश्वर्या येते. ऐश्वर्या येते आणि जानकीला आपल्या रूममध्ये बघितल्यावरती ऐश्वर्याच्या पायाखालचे धाबे दणाणतात. तू आणि इथे, असं म्हणत ती जानकीला विचारायला लागते. जानकी म्हणते, हो मी इथे, माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. यावरती हा फोटो तुझ्याकडे कसा आला, असं ती ऐश्वर्याला म्हणायला लागते. ऐश्वर्या आता गडबडते, मला काय माहिती. यावरती ती म्हणते, तुला काय माहिती? अगं तुला काय माहिती, तर हा फोटो तुझ्या पर्समध्ये कसा काय? सांग लवकर, हा फोटो तुझ्या पर्समध्ये काय करतोय? असं म्हणत जानकी चांगली चिडलेली असते आणि आज काहीही झालं तरी ऐश्वर्याला सोडायचं नाही हा तिचा निश्चय पक्का असतो. आज काहीही झालं तरी या ऐश्वर्याची आता इकडे चांगलीच वाट लावायची हे तिने ठरवलेलं असतं. आणि त्यामुळे जानकी म्हणते, लवकर बोल, हा माझा फोटो आहे आणि हा माझ्या आईचा फोटो आहे. माझ्या आईचा फोटो तुझ्याकडे कसा काय आला, मला सांग, लवकर सांग. असं म्हटल्यावर ती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, ए चल, मला काय माहीत नाही. आत्तापर्यंत शांत असणारी जानकी अशी काही पेटून उठते की ती आता ऐश्वर्याला ढकलते, ऐश्वर्याचा हात हे करते. खबरदार, आत्तापर्यंत तुझी अनेक नाटकं सहन केली हा, यावेळेला खरं खरं सांगून टाक, हा फोटो तुझ्याकडे कसा आला, लवकर बोल ऐश्वर्या, माझा अंत बघू नको, अंत बघू नको, लवकर बोल, कोण आहे माझी आई, हा फोटो तुझ्याकडे कसा आला? ऐश्वर्या म्हणते, मला काही माहीत. ऐश्वर्या ततपप करायला लागते आणि आता ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघ जानकी, मी काहीही केलेलं नाहीये, मला नाही माहिती. जानकी म्हणते, तू कितीही खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास ना तरी हा फोटो तुझ्या पर्समध्ये सापडलाय आणि त्यामुळे लवकर सांग, माझी आई कोण आहे ऐश्वर्या, आणि तू काय सत्य माझ्यापासून लपवतेस? असं म्हटल्यावरती ऐश्वर्या अजूनही कबूल नसते. मग जानकी फटाफट फटाफट तिचं थोबाड फोडते. तिच्या अनेक थोबाडीत दिल्यावरती तरीसुद्धा ऐश्वर्या निगरगट्ट काही बोलायला तयार नसते. मग तिचा हात मुरगळते. ऐश्वर्या, यावेळेला मी गप्प बसणार नाहीये हा. आणि ऐश्वर्याने जानकीचं इतकं भयंकर रूप या आधी कधीच पाहिलेलं नसतं आणि त्यामुळे ऐश्वर्याला आता विचार येतो, नाही नाही, हे जर का मी आता काहीच बोलले नाही ना तर ही मला आता जिवंत पण ठेवणार नाहीये. काय करू काय करू, ऐश्वर्याला काहीच कळत नसतं आणि जानकी तिचा हात मुरगळते आणि बोल ऐश्वर्या, हा फोटो तुझ्याकडे कसा आला? हा फोटो माझा आणि माझ्या आईचा आहे, माझा फोटो माझ्याकडे होता, मग त्यानंतर हा फोटो कुठून आला? बोल लवकर, माझी आई कोण आहे तुला माहिती आहे ना? माझी आई कुठे आहे मला सांग लवकर ऐश्वर्या, बोल लवकर. असं म्हणत ती आता जोराजोरात ऐश्वर्यावरती ओरडायला लागते. ऐश्वर्या काहीच बोलायला तयार नसते. मग जानकी तिचा गळा आवळते. ऐश्वर्या, आज मी सोडणार नाही आहे तुला. ऐश्वर्या तिचा हात झटकते आणि तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करते. ऐश्वर्याचा पळून जाण्याचा प्रयत्न सुद्धा आता विफळ होतो, कारण जानकी ताकदीने तिचा आता हात मागे खेचते आणि तिला एका साईडला पाडते आणि तिचा गळा आवळते. ऐश्वर्या, काहीही झालं तरी आज मी तुला सोडणार नाही, माझा काहीही झालं तरी चालेल, पण मला माझी आई कोण आहे हे सत्य समजलंच पाहिजे, असं म्हणत ती ऐश्वर्याचा गळा दाबते आणि त्यानंतर गळा दाबून ऐश्वर्याला विचारायला लागते. ऐश्वर्या मात्र या सगळ्यामध्ये आता श्वास तिचा गुदमरायला लागतो आणि कशी वाचू काय वाचू असा विचार करत असते. आणि त्याच वेळेला मग आता जानकी तिला सांगायला लागते, बोल ऐश्वर्या, माझी आई कोण आहे, माझी आई. त्यावरती मग आता ऐश्वर्या चांगलीच गडबडते आणि पार्वती पार्वती असंच ते म्हणायला लागते. आता मात्र जानकीला धक्का बसतो, पार्वती आई म्हणजे ती माझी आई आहे असं म्हणत आता इकडे ऐश्वर्याचं ह्या बोलण्यामुळे जानकी गडबडते आणि आई आई असं म्हणत ती रडायला लागते. बरं, आता हे सगळं होत असताना तिची ऐश्वर्यावरची पकड ढिली होते. ऐश्वर्या या संधीचा फायदा घेते आणि त्यानंतर ती त्या रूममधून पळून निघते. बरं, पळून निघत असताना ती जानकीला रूममध्ये कोंडून टाकते, दार बंद करते आणि जानकीला रूममध्ये कोंडून बाहेर जाते. जानकी आरडाओरडा करायला लागते आणि कशीबशी बाहेर पडते. बाहेर पडल्यावर ती गुलाबदादा, पार्वती आई कुठे आहेत, पार्वती आई कुठे आहेत असं विचारायला लागते. तर गुलाब सांग, पार्वती आई मला तर मगाशी त्या बाहेर जाताना दिसल्या. आता मात्र जानकी गडबडते, गुलाबदा कुठच्या दिशेने त्या गेल्या, कुठे गेल्या, गुलाबदा तुम्ही कुठे बघितलं त्यांना, असं म्हणत जानकी एक न शंभर प्रश्न विचारायला लागते आणि गुलाब गडबडतो आणि ह्या काय याच दिशेने गेल्या, आत्ताच गेल्या, तुम्हाला भेटतील त्या. तोपर्यंत ऋषिकेश येतो आणि जानकी कसली गडबड आहे, काय झालंय असं जानकीला विचारायला लागतो. त्यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश ऋषिकेश पार्वती आई कुठे दिसत नाहीयेत असं म्हटल्यावर ती ऋषिकेश म्हणतो, काय पार्वती आई दिसत नाहीयेत, एक काम कर, तू या साईडला जा, मी या साईडला, तो गुलाब तू शोधायला जा, असं तीन बाजूंना तिघजण पार्वती कुठे दिसत नाहीये म्हणून तिला शोधण्यासाठी निघतात. आणि तोपर्यंत आता जानकी देवळात पोहोचते. जानकीला असं वाटतं की कदाचित त्या देवळात गेल्या असतील म्हणून जानकी देवळात येते. देवळामध्ये आल्यावर ती सगळीकडे पाहायला लागते पण तिला कुठेही पार्वती दिसत नाही. मग ती थेट पुजाऱ्यांकडे येते. पुजाऱ्यांकडे आल्यावर ती जानकी सांगायला लागते, एक 60 एक वयाच्या बाई असतील, लाल अशा गुलाबी रंगाची साडी नेसलेल्या आहेत, त्या इकडे आलेल्या आहेत का? यावरती आता इकडे सांगायला लागतात गुरुजी, हो हो त्या आल्यात ना इकडे, त्या काय त्या देवळाच्या गाभाऱ्यात बसल्यात, मगापासून मी त्यांच्याशी काही बोलण्याचा प्रयत्न करतोय पण त्या काही माझ्याशी बोलतच नाहीयेत, बघा आतमध्ये गाभाऱ्यामध्ये आहेत असं म्हणत आता इकडे लगेचच गुरुजी जानकीला गाभाऱ्यात पाठवतात. जानकी धावत पळत गाभाऱ्यात येते तर तिकडे पार्वती म्हणजेच लता ही आता एकदम अस्वस्थपणे बसलेली असते. आणि त्याच वेळेला जेव्हा जानकी तिकडे येते तेव्हा लता आता तिला सांगायला लागते, हात जोडते आणि लताने हात जोडल्यावरती मग आता जानकी तिच्याकडे पाहायला लागते. लता हात जोडत असते कारण तिला जानकीला मला पोलिसात देऊ नको हे सांगायचं असतं आणि जानकी पाहत असते कारण ती आपली आई असते. दोघीजणी एकमेकींकडे पाहतात. इकडे आता ऐश्वर्याला सारंग सांगतो, झालं संपलं सगळं, आता ती गेली तिकडे जानकी वहिनी, जानकी वहिनीला समजणार की ती आपली आई आहे, मग आपण एक्सपोज होणार, आता काय करायचं? आता खरंच ऐश्वर्या एक्सपोज होणार की मालिका अजून वेगळ्या टर्न ट्विस्ट घेणार? जानकीला आईचं सत्य समजल्यावर ती नक्की पुढे काय घडणार पाहणं फारच रंजक ठरणार.